MaharashtraLokNews channel.
गाडेगव्हाण शाळेतील C C T V bogus कॅमेऱ्यांचा घोटाळा चव्हाट्यावर, माजी सरपंच नानाभाऊ बनकर यांनी तातडीने दुरुस्तीची मागणी. गाडेगव्हाण, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे पूर्णपणे बंद पडलेले आहेत. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन देठे तेथे गेले असताच त्यांना सीसीटीव्ही कॅमेरे बंद पडलेले आढळले आहे. शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे बोगस आढळून आलेले आहे. या बंद कॅमेऱ्यावरून बोगस कॅमेरे बसवण्यात आले आहे. बोगस कॅमेरे बसवल्याचा आरोप गावातील माजी सरपंच नानाभाऊ बनकर यांनी केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल गंभीर दखल घेत हे कॅमेरे तातडीने सुरू करण्याची मागणी केली आहे की सध्याचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून शाळेत बोगस अल्प दर्जाचे निकृष्ट सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. निकृष्ट दर्जाचे कॅमेरे बसवल्यामुळे ते बंद पडले. माजी सरपंचांनी मागणी केली आहे, निकृष्ट दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून ते सुरू करावेत. या गंभीर आरोपामुळे गाडेगव्हाण ग्रामपंचायत आणि शाळेच्या सुरक्षिततेचा मुद्दा आता चर्चेचा विषय बनला आहे. प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी माजी सरपंच नानाभाऊ बनकर व ग्रामस्थ करीत आहेत.
अ, नमस्कार, अ, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण अ, गाडेगव्हाण अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो अ, आणि आता टायमिंग झाला पाच अ, संध्याकाळचा. सी सी टी व्ही कॅमेरे अ, या ठिकाणचा अ, बोगस कॅमेरा आहे. या या ठिकाणचा कॅमेरा काढून नेलेला आहे. तरी आतमध्ये टोटल पूर्ण कॅमेरे बंद करण्यात आलेले आणि ग्रामसेवक सरपंच या ठिकाणी कोणतेही अर्ज देऊनही कोणतीही दखल घेत नाही. कारण की बिडू जाफराबाद पंचायत समिती येथील अ, मी स्वतः कॉल केला असतात तरी इथून अ, त्यांनी कॉलवर सांगितलं की अ, मी ग्रामसेवकाला सांगतो, कारण की ग्रामसेवक अ, हा फोन अ, सुद्धा उचलत नाही आहे आणि या शाळेमध्ये पूर्ण बोगस कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे.
केली जात आहे.
या बोगस कॅमेरे, हा कॅमेरा जो आहे हा कॅमेरा बंद करण्यात आलेला आहे आणि आतमध्ये टोटल पूर्ण कॅमेरे बंद करण्यात आलेले आहे.
कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, महाराष्ट्र लोकन्यूज.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, अ, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अ, आज आपण गाडेगाव येथे अ, माजी सरपंच नाना भाऊ बनकर अ, यांच्याशी खास अ, बातचीत केली आहे. अ, गाडेगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे बोगस बसवण्यात आले आहे असा अ, माजी सरपंच नाना बनकर यांचा आरोप आहे. अ, काय सांगतात, गाडेगावांमध्ये बोगस
बोगस बोगस बसवले जात ग्रामपंचायती बोगस शाळेमध्ये कॅमेरे बोगस बसवले आहे. व ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभार चालू आहे.
अं, ग- ग्रामसेवक सांगतो की कॉल घेत नाही, नेमकं कारण काय?
ग्रामसेवक कॉल घेत नाही, फोन उचलत नाही, ग्रामसेवक काम कामाला कोणतं हे नाही आहे. गावात जे फिल्टर बसलेलं आहे, फिल्टर बसले तीन वर्ष झाले फिल्टर बंद आहे. महिना झाला एक बातमी देऊन त्यांना फिल्टर दुरुस्ती केलेली नाही आहे, तसेच फिल्टर बंद आहे. याची करता मान्य ताबडतोब सरकार याची मान्यता घ्यावं, नसतं याच्यावर ताबडतोब हे करण्यात यावं, कारवाई करण्यात यावी.
तर.